नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आणि मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आपण म्हणू शकतो. जेव्हा पण मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते त्याच्या खाली दोन ते तीन कमेंट रेग्युलरली असतात की माझा जो ब्लाऊज आहे तो शिवायला मला दोन तास लागतात, अडीच तास लागतात, कधी तीन ताससुद्धा लागतात. मग यामागचे कारणं काय आहेत आणि आपला शिवणकामाचा स्पीड कसा वाढवायचा याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप न करता, जेणेकरून मी ज्या काही आयडिया तुम्हाला सांगणार आहे आणि शिवणकामाचा स्पीड तुमचा का वाढत नाही हे सुद्धा तुमच्या लगेचच लक्षात येईल. तर चला व्हिडिओला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिले तर जेव्हा पण तुम्ही शिवणकाम करता त्यावेळेस तुमचं जे काही शिलाई मशीन असेल तिला एक इलेक्ट्रिक मोटर असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमचा बिझनेस चांगला रन होत असेल किंवा रन होतही नसेल तरीसुद्धा ही जी इलेक्ट्रिक मोटर आहे तिची किंमत जास्त नाही, अगदी नऊशे रुपयापासून ते बाराशे, तेराशे, चौदाशे रुपयापर्यंत तुम्हाला ही इलेक्ट्रिक मोटर भेटते. ऑनलाईन ऑर्डर केली तरी चालते, कमी थोडेफार पैशांमध्ये फरक पडेल, पन्नास ते शंभर रुपये तुम्हाला त्यामध्ये परवडतील. नाहीतर ऑफलाईन शॉपमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही एक मोटर घ्यायची आहे. ह्या मोटरचा असा एक फायदा होतो की जे काही स्पीड असतं ते एकदम फास्ट असतं आणि आपण जर मॅन्युअली शिवणकाम मशीन जर ऑट शिवणकाम जी मशीन आहे ती मॅन्युअली जर ऑपरेट केली तर त्यामध्ये आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो. आणि जर मोटरची तुम्हाला एकदा सवय झाली तर मॅन्युअली मशीन ऑपरेट करायची काहीच गरज पडत नाही. मोटरने खूप पा फास्ट आपलं जे काही काम आहे ते ऑपरेट होतं आणि ब्लाऊज जो आहे तो शिवण शिवायला सुद्धा मदत होते आणि पटकन ब्लाऊज शिवून मोकळा होतो. तर हा झाला आपला पहिला, जिथे की तुम्ही शिवणकामचं स्पीड कसं वाढवायचं आहे ते इलेक्ट्रिक मोटरच्या मदतीने, हे मी तुम्हाला पहिल्या पॉईंटमध्ये सांगितलं आहे. आपला दुसरा पॉईंट जो आहे तो आहे एक्सपिरियन्स किंवा त्या कामामधला तुमचा अनुभव किती आहे त्यावरती सुद्धा तुमचा शिवणकामाचा स्पीड डिपेंड करतो. खूप वेळा तुम्ही पाहिलं असेल की खूप जुने टेलर असतील तर त्यांना जे काही अस्तर असतं आणि जे काही मेन फॅब्रिक असतं ते सुद्धा जोडायची गरज पडत नाही, ते पटपट ब्लाऊज शिवून मोकळा होतात. अशा केसेसमध्ये अर्धा तासामध्ये म्हटलं तरी त्यांचा ब्लाऊज जो आहे तो कंप्लीट होतो. मग हे कसं, कारण की त्यांनी त्यांची तेवढी प्रॅक्टिस केलेली असते, तेवढा त्यांचा त्या अनुभव असतो, कोणतं फॅब्रिक आल्यानंतर आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे आणि कोणता कपडा वेगळा जर आला तर याला जास्त वेळ लागेल, हे त्यांच्या डोक्यामध्ये एकदा क्लिक झालेलं असतं, त्यामुळे त्यांचं ते काम पटपट आवरतं. आता जर जॉर्जेटचं फॅब्रिक असेल, सिल्क असेल, इटालियन सिल्क असेल, या कपड्यांना शिवायला थोडासा वेळ लागतो आणि फिनिशिंग द्यायला सुद्धा प्रॉब्लेम येतो. तर ऑब्व्हियसली हे जे ब्लाऊज आहे त्याला आपण जास्तीत जास्त एक ते सव्वा तासामध्ये आपले हे ब्लाऊज होतात. पण जर कॉटनचा कपडा असेल तर पंचेचाळीस मिनिटं एका ब्लाऊजसाठी खूप जास्त झाले, मी म्हणेल पटकन ब्लाऊज होतो. आता माझा जो स्वतःचा एक्सपिरियन्स आहे तो आहे नऊ वर्षाचा, पण माझं जे काम आहे ते कुठे कॉलेजमुळे थांबलेलं, कधी जॉबमुळे थांबलेलं, असं थांबत आणि काही गोष्टी शिकत शिकत मी इथपर्यंत आले, त्यामुळे नऊ वर्षाचा पिरियड माझा त्यामध्ये गेला. दोन हजार पंधराला मी शिवणकाम क्लास केलेला आणि आत्ता जर विचाराल की मला एक ब्लाऊज शिवण्यासाठी किती वेळ लागतो तर कॉटनचा ब्लाऊज असेल तर मला पंचेचाळीस मिनटं खूप होतात. जॉर्जेट असेल किंवा ऑदर कोणताही सिल्कचा कपडा असेल तर मला एक ते सव्वा तास अजूनसुद्धा लागतो ब्लाऊज शिवायला, कारण की फिनिशिंगसोबत काम करायचं म्हटलं की घाई करून चालणार नाही. नवीन कस्टमर असेल तर त्यांना तेवढंच फिनिशिंग देणं गरजेचं आहे, जेणेकरून नेक्स्ट टाईम ते आपल्याकडे येतील. पहिल्याच वेळेस जर तुम्ही फिटिंग आणि फिनिशिंग दोन्ही गोष्टी चुकवल्या तर कस्टमर आपलं तिथेच कट होतं, म्हणजे ते परत आपल्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी येत नाही आणि तिथेच तुमचा लॉस होतो. एक कस्टमर जर तुम्ही गमावलं तर ते कायमस्वरूपीच तुम्ही गमावता, ते कस्टमर परत रिटर्न तुमच्याकडे येत नाही. त्यासाठी थोडेसे पंधरा मिनटं एक्स्ट्रा घ्या आणि फिनिशिंग एकदम प्रॉपर द्या. तर दुसरी गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, अनुभव. ज्याला जास्त अनुभव असेल त्याला कमी वेळेमध्ये तो ब्लाऊज होणारच आहे, कारण की ते आता त्यांच्या हातचं काम झालेलं आहे, रोज त्यांची त्यांच्यामध्ये प्रॅक्टिस असते, त्यामुळे पटपट ब्लाऊज उरकतो. त्यामुळे दुसऱ्याशी तुलना न करता तुमचं काम तुम्ही कसं करताय, फिनिशिंगसोबत करताय आणि किती वेळ लागतोय हे काही गोष्टी मॅटर करत नाही. तुम्हाला जर दिवसाला चार ब्लाऊज शिवायचे वाटत असेल तर त्या दिवशी तुम्ही दोनच ब्लाऊज कंप्लीट करा, पण विथ परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग, जेणेकरून कस्टमरही तुमचे चालले जाणार नाही आणि चांगल्या फिनिशिंग आणि फिटिंगमुळे अजून कस्टमर तुमचे वाढतील. हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मी सांगते. आता दिवसाला जर क्लास नसता तर त्या दिवशी मी चार ब्लाऊजसुद्धा शिवते, म्हणजे कधी कधी दिवसा दोन होतात, संध्याकाळचे दोन होतात, असंही शिवते. म्हणजेच एका ब्लाऊज मागे जर मी अडीचशे रुपये घेतले तर दिवसाची माझी इन्कम होते हजार रुपये. असे महिन्याचे किती झाले, पंचवीस ते तीस हजार आरामशीर होतात. पण आता क्लाससुद्धा असतो, दोन तास मला क्लासला द्यावे लागतात, लहान मुलगा आहे, त्यानंतर घरातली कामं आहे, हे पाहून मी दोन ब्लाऊज तरी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते. दोन झाले तर दुसऱ्या दोन यांचे कटिंग वगैरे करून मी ठेवते, म्हणजे असे तीन ब्लाऊजचं काम माझं एका दिवसाला होतं, बाकी सर्व गोष्टी हँडल वगैरे करून. सोबत यूट्यूब, त्यामध्ये पण दोन चॅनल आहेत आपले. आता हा जो चॅनल आहे यावरती मी डेली लाईफस्टाईल असेल किंवा माझे काही अनुभव असतील शिवणकामामधले ते मी शेअर करत असते. या व्यतिरिक्त आपला स्टिच विथ अश्विनी हा पण चॅनल आहे, जिथे की मी रेग्युलरली मिनी ब्लॉग अपडेट करते. त्यामध्ये मी छोट्या छोट्या ट्रिक्स सांगते, जेणेकरून की शिवणकामामध्ये येणारे जे अडथळे असतात आणि मला कोणते आले, कोणता कपडा कसा भेटला, कस्टमर कसं भेटलं, हे सुद्धा मी तिथे शेअर करते. तर स्क्रीनवरती तुम्हाला आपल्या त्या चॅनलचं नाव दिसत असेल, तुम्ही तिथे सुद्धा सबस्क्राईब करू शकता. तर दुसरा पॉईंट तुमच्या लक्षातच असेल की अनुभव खूप जास्त मॅटर करतो की तुमच्या ब्लाऊजचं स्पीड कसं वाढवायचं. जर तुमचा अनुभव जास्त असेल तर ऑब्व्हियसली तुमचा जो काही शिवणकामाचा स्पीड आहे तो जास्तच असणार आहे. तिसरा आपला पॉईंट आहे, शिवणकामाचा स्पीड वाढवण्यासाठी आपण दरवेळेस काय करतो, एक कस्टमरचा एक ब्लाऊज असला की त्याचं पटकन अस्तर कट करून घेतो आणि मग शिवायला बसतो. अशा वेळेस संध्याकाळच्या वेळेस तुमचं जेवण वगैरे घरातली सर्व कामं आवरल्यानंतर आपण एक तास तरी मोबाईलमध्ये थोडंफार पाहतच बसतो, अर्धा तास म्हणा एक तास म्हणा, फेसबुक पहा, इंस्टाग्राम पहा. या व्यतिरिक्त आता तुम्हाला तर माहीतच झालं आहे टेलरिंग हा आपला बिझनेस आहे आणि यातून आपल्याला इन्कम होते, तर तुम्ही तिथे म्हणजे थोडं काहीतरी फावल्या वेळामध्ये उगाच काहीतरी वेगळं करीत बसण्यापेक्षा जे काही कस्टमरचे ब्लाऊज असतील त्याचं कटिंग शक्यतो तरी तुम्ही रात्रीच्या वेळेसच करत जा. जेव्हा लहान मुलं घरामध्ये असतात त्यावेळेस कामामध्ये खूप जास्त बदल होतात आणि त्यांच्या वेळेनुसार आपण कामं ॲडजस्ट करतो. पण अशा वेळेस काय करायचं, जेव्हा संध्याकाळी तुम्हाला जास्त वेळ भेटतो त्यावेळेस तुम्ही जे काही अस्तरचं कटिंग असेल, ब्लाऊजचं कटिंग असेल ते प्रेस करून ब्लाऊज जे आहे ते कट करून ठेवायचे आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी शिवायला तुम्हाला लगेच बसता येतं. कटिंग करून जर ब्लाऊज शिवायचं म्हटलं तर एक ते दीड तास अजून जास्त जाणार तुमचा, कारण की कटिंगला सुद्धा वेळ द्यावा लागतो, प्रेस करणं, मार्किंग करणं, सुरुवातीला अस्तर कट करणं आणि मेन फॅब्रिक कट करणं.
यामध्ये बराचसा वेळ जातो. त्यामुळे रात्रीच्या वेळेस जे काही ब्लाऊजचे कटिंग असेल ते करून ठेवायचं आहे. एकाच कस्टमरचे जर तीन ब्लाऊज असतील आणि सेम त्यांना नेक वगैरे एकदम सेम पाहिजे आहे तर तिन्ही अस्तर एकावरती एक ठेवून तुम्हाला ते तिन्ही अस्तर सोबत कट करायचे आहेत. वेगवेगळे अस्तर कट करीत बसायचं नाही, याने तुमचा वेळसुद्धा वाचतो. फक्त जे काही मेन फॅब्रिक असेल ते सेपरेट कट करायचं आहे, अस्तर एकासोबतच कट करायचं आहे. तिथे तुमचा पंधरा ते वीस मिनिटाचा जो वेळ आहे तो वाचतो आणि ते कामामध्ये म्हणजे शिवणकामामध्ये तुम्हाला युटिलाइज करता येतो. तर तिसरा पॉईंट सुद्धा तुमच्या लक्षात आलंच असेल, कटिंग रात्रीच्या वेळेस करून ठेवायचे आणि जर एकाच कस्टमरचे जास्त क्वांटिटीमध्ये ब्लाऊज असतील तर अस्तर सोबत कट करून ठेवायचा आहे. हा झाला तिसरा पॉईंट. आता चौथा पॉईंट पाहूयात आपण की शिवणकामाचा स्पीड वाढवायला कशी मदत होते. बऱ्याच वेळा आपण शिवणकाम करायला बसतो, ब्लाऊज शिवायला बसलं की आपलं टार्गेट असतं एक तासामध्ये ब्लाऊज झालाच पाहिजे. मग आपण काय करतो, थोडं पंधरा ते वीस मिनटं शिवायचं, नंतर परत मोबाईल पाहायचा, पंधरा ते वीस मिनटं शिवून झाल्यानंतर परत कधीतरी जेवायला बसायचं, त्यानंतर परत थोडा टाइमपास करीत बसायचं, थोडा अर्धा तास ब्लाऊज शिवून झाला की थोडा वेळ झोपायचं, असं आपण करतो. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज शिवायला बसता जोपर्यंत तो ब्लाऊज शिवून होत नाही तोपर्यंत मशीनवरून उठायचं नाही. खूप वेळा जर कस्टमर वगैरे आलं तर अशा केसमध्ये आपण उठून किंवा घरच्यांचे काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत त्यावेळेस त्यांचं काही काम असेल तर ते करून आपण तो ब्लाऊज कंटिन्यू करू शकतो. अर्धा ब्लाऊज शिवून आपण नेक्स्ट दुसऱ्या दिवशी जर अर्धा ब्लाऊज शिवायला गेलो तर जो काही कपडा असतो प्रेस केला तो सुद्धा चुरगाळला जातो, फिनिशिंग व्यवस्थित बसत नाही. एक ब्लाऊज घेतल्यानंतर तो त्याच वेळेस कंप्लीट करायचा, जेणेकरून फिनिशिंगलाही काही प्रॉब्लेम होत नाही आणि ब्लाऊजसुद्धा एक तासामध्ये कंप्लीट होतो. अगदीच तुम्हाला जर विरंगुळा पाहिजे असेल तर ब्लाऊज शिवायच्या आधीच तुम्हाला जो काही ब्रेक घ्यायचा असतो तो तुम्ही घ्यायचा आणि त्यानंतर एकदा शिवायला बसलं की कंटिन्यू उठायचं नाही. लहान मुलं असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला थोडंफार उठावं लागतं, अदरवाईज तुम्ही शिवणकामाला बसल्यानंतर एक तासामध्ये ब्लाऊज आपला ज्यावेळेस आपण बसतो त्यावेळेस आपला टायमर सेट करायचा. फॅब्रिकनुसार आपल्याला किती वेळ लागतो हे सुरुवातीला थोडंसं ॲनालाइज करा आणि त्यानंतर मग तुमचा शिवणकामाचा स्पीड किती वाढतोय आणि कशामुळे कमी होतोय हे फॅक्टर शोधणंसुद्धा खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की कस्टमरचा जो काही ब्लाऊज आहे तो जॉर्जेटचा असतो, अशा केसमध्ये जास्त वेळ लागणारच आहे. मग किती मिनटं मला जास्त लागतात हे तुम्ही गोष्ट थोड्याशा सेपरेट आउट करा आणि कशामुळे याला वेळ लागतोय आणि मला फास्ट काम करण्यासाठी मी अजून काय करू शकते याचा विचार नक्कीच करा. पहा तुमची जी काही ब्लाऊजची फिनिशिंग आणि फिटिंग आणि त्यासोबत वेळसुद्धा कमी लागणार आहे, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. हा झाला आपला चौथा पॉईंट. आता पाचवा पॉईंट काय होतो, शिवणकामाला बसल्यानंतर आपण काय करतो, जो काही गळ्यातला टेप असतो आपला तो एका बाजूला असतो, त्यानंतर मार्किंगसाठी लागणारा चॉक एका बाजूला असतो किंवा बॉबिनच आपण भरलेली नसते, एकच बॉबिन असते. ज्यावेळेस आपण अस्तरचा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस दीड बॉबिन आपल्याला लागते, म्हणजे जी काही बॉबिनमध्ये दोरा आपण भरतो ती दीड बॉबिन लागते ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज असतो. आणि ज्यावेळेस विना अस्तरचा ब्लाऊज असतो त्यावेळेस एका बॉबिनमध्ये आपलं काम होतं. मग जेव्हा तुम्हाला अस्तरचा ब्लाऊज शिवायचा आहे त्यावेळेस तुम्ही दीड बॉबिन जे आहे किंवा दोन बॉबिन भरल्या तरी चालतं, उरलेला आपण हुक बसवण्यासाठी हातशिलाईसाठी वापरू शकतो. अशा वेळेस जेव्हा तुम्ही बॉबिन शिवण्याच्या आधी भरताय त्यावेळेसच दोन बॉबिन ॲट अ टाइम भरून घ्यायचे आहे, म्हणजे नंतर शिवता शिवता परत दोरा काढून बॉबिन भरण्यामध्ये तुमचा वेळ जाणार नाही, तिथे दहा मिनिटं तर हमखास जातात.
त्यामुळे ब्लाऊज शिवायला आपो आपोआप जे आहे जास्त वेळ लागणारच आहे. शिवायला ब्लाऊज बसण्याआधी जर बॉबिन भरली, गळ्यातला जो टेप आहे तो गळ्यामध्येच ठेवायचा, कुठेही आजूबाजूला पडून द्यायचा नाही. कारण की ज्यावेळेस आपल्या गळ्यामध्ये टेप नसतो त्यावेळेस आपण कुठेतरी टेप घ्यायचा कंटाळा आला म्हणून वाकडे तिकडे कशी तरी मार्किंग करतो आणि ब्लाऊजच्या टक्स वगैरे घेतो आणि ब्लाऊजची फिटिंग बिघडते, वेगळं काहीच होत नाही. चॉक जवळ नसला की काहीतरी मार्किंग आपण वेगळंच करतो आणि त्यानुसार शिवतो आणि त्याने सुद्धा आपली फिनिशिंग आणि फिटिंग बिघडते आणि कस्टमर सुद्धा नाराज होतो. त्यामुळे खडू जो आहे तुमच्या शिलाई मशीनला जो काही ड्रॉवर असेल त्यामध्येच तुमचा खडू, एक जी एक्स्ट्राची बॉबिन भरली आहे ती आणि टेप जो आहे तो गळ्यामध्येच अडकवायचा आहे. कधी कधी तर माझं असं होतं टेप गळ्यामध्ये अडकून मी स्वयंपाकसुद्धा करते तरीसुद्धा माझ्या लक्षात येत नाही, कारण ती एक चांगली सवय मी स्वतःला लावून घेतलेली आहे की अजिबात कुठेही एक टक्ससुद्धा इकडे तिकडे जायला नको, जेणेकरून पेपर कटिंग मी जसं परफेक्ट केलेला आहे तसाच माझा ब्लाऊजसुद्धा परफेक्ट झालाच पाहिजे. हा आपला पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. ज्या शिवणकामासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तुम्हाला जवळच घेऊन बसायच्या आहे, जेणेकरून की पटपट तुमचं काम आवरेल. आता जसा तुम्हाला अनुभव येत जातो तस तसं तुम्हाला जे काही पायपिंग असेल, गोट असेल किंवा बाकीच्या काही हातशिलाईच्या पट्ट्या जोडायच्या असेल त्याची फिनिशिंग एकदम चांगली जमायला लागते. तर हे सुद्धा इथे अनुभवच मॅटर करतो. जर तुम्हाला चांगला अनुभव असेल तर पायपिंगला हार्डली सात ते आठ मिनटं लागतात, त्यामध्ये पायपिंग होऊन जाते. पण जर तुम्हाला पायपिंग चांगली जमत नसेल तर तुम्ही जी काही गळपट्टी लावतो आपण ती लावली तरी जमते, त्याला कमी वेळ लागतो आणि ब्लाऊजसुद्धा पटकन शिवून होतो. फक्त हातशिलाईमध्ये जास्त वेळ जातो, अदरवाईज ब्लाऊज जो आहे तो आपला पटकन कंप्लीट होतो. सहावा मुद्दा आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा आपला हा असणार आहे की जेव्हा तुम्ही शिवणकाम करायला बसता त्यावेळेस आपली मशीन एकदम व्यवस्थित आहे का नाही, म्हणजे तिला प्रॉपर ऑइलिंग केलेलं आहे का नाही हे पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की मशीन जर प्रॉपर चालली नाही तर आपल्या शिवण्याचा जो काही इंटरेस्ट असतो तो सुद्धा गायब होतो आणि शिवायला आपल्याला चांगलं वाटत नाही. कुठेतरी दोरा धागा अडकणे किंवा मशीन एकदम खडखड करणे असं केलं की आपण शिवायचा सुद्धा ऑटोमॅटिकली कंटाळा करतो. त्यासाठी डेली जेव्हा तुम्ही शिवणकामाला सकाळच्या वेळेस बसता त्यावेळेस डेली जे काही होल असतील त्यामध्ये एक ते दोन ड्रॉप ऑइलचे सोडायचेच आहे, जेणेकरून मशीन जे आहे ते एकदम स्मूथ चालते, स्पीडसुद्धा वाढतो आणि फिनिशिंगला सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. छान मशीन चालली की शिवायला सुद्धा खूप छान इंटरेस्ट येतो. पण कुठेतरी सारखं सुई तुटतीये किंवा मशीन प्रॉपरली वर्क करत नाही अशा वेळेस आपण ब्लाऊज शिवायचा कंटाळा करतो आणि तिथेच आपला स्पीड डाऊन होतो. कारण की मशीन चालता चालता जर अर्धा ब्लाऊजमध्येच बिघडली तर आपण शिवणकाम तसंच ठेवतो, म्हणतो पाहूयात नंतर नीट करून आणि मग शिवेल, यामध्ये पण आपला वेळ बराच जातो. तर अशा वेळेस जे काय आहे ते सुरुवातीला नियोजन करून घ्यायचं आहे, ब्लाऊजचं असेल किंवा मशीनचं काही बिघोड वगैरे नाही तर हे सर्व गोष्टी पाहूनच तुम्ही तुमचा जो काही शिवणकामाचा स्पीड आहे तो डिसाईड करायचा आहे की कुठेही कोणताही ब्लाऊज शिवत असताना मला काही तांत्रिक अडचणी येत आहेत का, किंवा ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, किंवा फॅब्रिक थोडंसं वेगळं आहे का, सॅटन असेल तरीही टाईम लागेल, असं त्यानुसार आपण डिवाईड करू शकतो. प्रत्येक वेळेस वेळेस एकाच ब्लाऊजला एक तास लागेल असंही होत नाही, फॅब्रिकनुसार चेंजेस होतात. कॉटनचा आला तर कमी वेळ लागणार आहे, सॅटन लिनियन वगैरे जर आलं तर ऑब्व्हियसली जास्त वेळ लागणार आहे. त्यामुळे ह्या जो काही टेलर आहे त्याला एक तास लागतो, मग मला अडीच तास का लागतात असा विचार अजिबात करायचा नाही. जसे तुम्ही पुढं पुढं जास्त ब्लाऊज शिवताल, जास्त जास्त अनुभव येईल, तसं तसं तुमचा स्पीड नक्की वाढणार आहे. फक्त सुरुवातीचे काही दिवस यामध्ये जास्त वेळ जातो. जेव्हा मी सुरुवातीला ब्लाऊज शिवायला शिकले त्यावेळेस मला सुद्धा एका ब्लाऊज शिवायला अडीच ते तीन तास लागायचे. ते सुद्धा मी प्रॉपरली बसून असायचे, कधी उठत नव्हते. कारण की लग्नाच्या आधी ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवत होते त्यावेळेस काही आपल्याला घरचं एवढं काम नसतं किंवा मुलांच्या जबाबदाऱ्या नसतात, बाकी काही घर संसार ह्या सर्व गोष्टीकडे आपण जास्त लक्ष देत नाही. त्यामुळे माझा पटकन ते अडीच ते तीन तास लागायचे. पण आता तोच ब्लाऊज शिवायला मी एक तास घेते, कारण की तेवढा अनुभव आलेला आहे. कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोणत्या करायच्या आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगू शकते किंवा कसा अनुभव आहे हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. या व्यतिरिक्त ब्लाऊज शिवताना कोणत्या गोष्टींमध्ये आपण ॲडजस्ट करून ब्लाऊजसुद्धा शिवताना कमी वेळ वापरू शकतो त्यातसुद्धा गोष्टी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. ब्लाऊज शिवताना मी कुठे कुठे कोणत्या कोणत्या गोष्टींना टिप व्यवस्थित मारते आणि कुठे कुठे शॉर्टकट मारून ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करते हे मी तुम्हाला टेक्निकली जे आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. आता जे काही ओरली मला सांगता येईल काही गोष्टी त्या मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या आहेत. तर I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Mommy of Ram in Pune या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.